HELLO MALEGAON.
आपण बघतो आहोत की गेल्या वीस वर्षापासून आदरणीय दादासाहेब सातत्याने आपल्या या मालेगाव तालुक्याच्या विकासासाठी, आपल्या गावातील सर्वांची प्रगती कशी होईल, खऱ्या अर्थाने शेतकरी हा केंद्रबिंदू मानून, कारण शेतकरी राजा जर प्रगती झाली तर खऱ्या अर्थाने सर्वांमध्ये समृद्धी येत असते. आणि त्यांनी कधी पुस्तक उघडलं नसतं आणि मग त्यावेळेस परीक्षा आल्यावर काय करतात, कॉफ्या करतात. म्हणजे तसे आताचे जे उमेदवार ज्यांनी कधी कष्ट केले नाही, लोकांच्या संपर्कात नाही, ते कॉफ्या म्हणजे अफवा पसरवण्याचं काम करतात. आणि त्या अफवांना मोडून काढणं हे आपलं काम आहे. आपल्या नेत्याने गेल्या वीस वर्षामध्ये प्रतिपदेचा चंद्र जसा कलेकलेने वाढत जातो तसा आदरणीय दादासाहेबांच्या विकास कामाचा आलेख हा कलेकलेने वाढत गेला आणि ह्या दोन वर्षामध्ये न भूतो न भविष्यत असे काम आपल्या मालेगाव तालुक्यामध्ये झाले. लहानांपासून आबालवृद्धांपर्यंत सर्व समाजाला न्याय देत असताना सर्व लोकांना त्या ठिकाणी न्याय देण्याचं काम आदरणीय दादासाहेबांच्या प्रयत्नातून झालं. शेतकरी असेल, कष्टकरी असेल, कामगार असेल, सर्वांना न्याय देण्याचं काम झालं. कोणीही भगवा झेंडा हातात घेतला म्हणजे तो भगव्याचा पाईक असतो असं नाही. भगवा भगवा रंग हा त्यागाचा रंग, त्याच्यासाठी त्याग करावा लागतो. आणि आदरणीय दादासाहेबांनी ह्या मालेगाव तालुक्यात या भगवाचा झंझावात ठेवण्यासाठी अनेक गोष्टींचा त्याग केला आणि माझ्या सामान्य माणसाला न्याय दिला. आणि आज काही जे कधी कोणाच्या सुख दुःखात नाही, जे कधी मालेगावात राहत नाही, ते वल्गना करताय. मी त्यांना सांगू इच्छितो की तुमची पात्रता नाही आदरणीय दादासाहेबांवर बोलण्याची. दादासाहेबांवर बोलणं म्हणजे सूर्यावर थुंकण्यासारखं आहे. तुमची अजिबात पात्रता नाही. आणि तुम्हाला जर बोंब पाडायची असेल तर तुम्ही काय काम केले ते बोला. आजपर्यंत तुम्ही जनतेच्या दरबारात जाऊन एखाद्याचं छोटं काम केलं असेल ते सांगा, पण केलेलंच नाही ना. अरे साधं पाच लाखाचं एखाद्याचं विकास काम मंजूर करून आणा, ते तरी केलं का? आणि सुखदुःखाचे कामं नाही, विकास कामं नाही. आणि आज त्या ठिकाणी येऊन आदरणीय दादासाहेबांच्या विरोधात चुकीच्या वल्गना करणं, खरं तर यांना आम्ही आदरणीय दादासाहेबांचे आदेश नाही, नाहीतर त्यांना त्यांची जागा त्याच ठिकाणी दाखवली असती. दुसरा एक उमेदवार आहे, कशाचं काही नाही, तो म्हणतो त्या ठिकाणी चार वर्षात, पाच वर्षात, दहा वर्षात जर एखाद्याला भेटला असेल, एखादं छोटं काम करून ठेवलं असेल, काम केलं असेल तरी दहा वेळेस बोलून दाखवणारा तो उमेदवार. आमचे दादासाहेब अनेकांना मदत करतात, ह्या हाताचं ह्या हाताला कळू देत नाही, ही आपली संस्कृती आहे.
आणि मला सांगायचं आहे की आदरणीय दादासाहेबांच्या केलेल्या कामकाजाची पावती जनता जनार्दन देणार आहे. मग माझे गोरगरीब मायबाप असतील, माझ्या विधवा भगिनी असतील, माझ्या बहिणी असतील, माझे शेतकरी राजा असेल, प्रत्येकाला काही ना काही देण्याचं काम आदरणीय दादासाहेबांनी केलं. घरात बसून होतं का बाबा? घरात बसून होतंय? खूप कष्ट करावे लागतात, रात्रंदिवस मेहनत करावी लागते, प्रयत्नाची पराकाष्ठा करावी लागते, दिवसभर काम रात्रभर प्रवास असं काम आदरणीय दादासाहेबांचं होतं, म्हणून हे शक्य झालं. आज मालेगाव तालुका सुजलाम सुफलाम होतो आहे आणि येणाऱ्या भविष्यामध्ये शेतकऱ्यांच्या जीवनामध्ये क्रांती झाल्याशिवाय राहणार नाही, तरुणांच्या हाताला रोजगार मिळाल्याशिवाय राहणार नाही. अशा पद्धतीचे कामं आदरणीय दादासाहेबांनी शेतकरी बांधवांसाठी त्या ठिकाणी एम I D सीच्या माध्यमातून तरुण बांधवांसाठी करून ठेवलेले आहेत. मी या ठिकाणी जास्त न बोलता आपल्याला एवढीच विनंती करतो की रात्रंदिवस आपल्यासाठी कष्ट करणारे, रात्रंदिवस आपल्या सुखदुःखासाठी उभे राहणारे, आपल्या मालेगावचा नावलौकिक ज्यांनी महाराष्ट्रामध्ये वाढवला, आज आपल्यापैकी कोणी महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात जा, त्या ठिकाणी नुसती अडचण आली आणि नुसतं सांगितलं मी मालेगावचा आहे, तर त्या ठिकाणी समोरचे लोक म्हणतील तुम्ही दादा भुसे साहेबांच्या इथले आहे, तुमच्या प्रश्नाचे त्या ठिकाणी तुम्हाला मदत केली जाईल. असं काम आदरणीय दादासाहेबांनी करून ठेवलेलं आहे. आणि म्हणून येत्या वीस तारखेला आपण आपल्या सर्व पंचक्रोशीमध्ये वाड्या वाड्या वस्त्या वस्त्यांवर जा, कारण आम्हाला आमच्यासाठी सातत्याने उभं राहणाऱ्या, आमच्या पाठीशी भक्कमपणे उभं राहणाऱ्या नेत्याची गरज आहे, या मालेगाव तालुक्याला पुढे घेऊन जाणाऱ्या नेतृत्वाची गरज आहे. आणि म्हणून विजय तर हा आहेच, पण हा विजय कसा झाला पाहिजे? देदीप्यमान असा विजय झाला पाहिजे, लाखाच्या लीडने त्या ठिकाणी महाराष्ट्राच्या विधानसभेवर साहेब गेले पाहिजे, ही तुमची आमची जबाबदारी आहे. आणि म्हणून आपण सर्वांनी येत्या वीस तारखेला धनुष्यबाण या निशाणीवर त्या ठिकाणी प्रत्येकाला आव्हान विनंती करून धनुष्यबाण निशाणीला विजयी करण्यासाठी सज्ज व्हा एवढीच विनंती करतो. आणि धनुष्यबाण निशाणीचं बटन दाबून जास्तीत जास्त मतदान आपल्या घाणेगावचा क्रमांक झोडग्यामध्ये वरच्या लेवलने आला पाहिजे. ज्यावेळेस झोडगे गटाचं नोंद होईल त्यावेळेस घाणेगाव मागे राहता कामा नये, एवढीच विनंती करतो आणि इथं थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
HELLO MALEGAON, ये है आपकी आवाज.